जालना लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि यामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे मोठ्या मताने विजयी झालेले आहेत. आपण जर पाहिला गेलं तर मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो मोठा प्रभावशाली जालना लोकसभेत तसेच राज्याच्या लोकसभेच्या निकालात प्रभावशाली ठरलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जालन्यातील काही मराठा स्वयंसेवक आहेत, मराठा समन्वयक आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगणार, निकाल जे आहे ते जाहीर झालेले आहेत आणि मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अत्यंत प्रभावशाली ठरला आहे. कशा प्रकारचा मराठा आरक्षणाचा फायदा हा निवडणुकीत झालेला आहे, काय सांगणार?
शंभर टक्के मराठा आरक्षणाचा प्रभाव या राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीवर झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित होता आणि त्या आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी जो आंदोलन छेडलं त्या त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि या महा महायुतीच्या आघा सरकारने अनेक वेळेस मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं. म्हणून आज मराठा समाजाने एक manoj jarange फॅक्टरच म्हणायला काही हरकत नाही, पण मराठा समाजाने या लोकसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. आजही मराठा समाज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मराठा समाजाच्या असल्यामुळं राजकारण हे मराठा समाजाच्या मागं पुढंच असतं आणि म्हणून मराठा समाजाने आज ते उलथून पाडून महाविकास आघाडीला त्याचा कुठेतरी फायदा झाला. पण हे फायदा हा फक्त मराठा आरक्षण आणि manoj jarange patil फॅक्टर आणि सकल मराठा समाजाचं जे आंदोलन होतं या आंदोलनामुळे झालेलं आहे.
सर, काय सांगणार, लोकसभा निवडणूक झालेली, आता वेध लागलेत ते विधानसभा निवडणुकीचे आणि विधानसभेमध्ये मराठा समाजाचे उमेदवार जे आहेत ते लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत उतरणार आहे, कसं चित्र असेल आता?
मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत कुठलंही सरकार असो, हे सरकार आज समजा सत्तेमध्ये आहे, परंतु या अगोदरच्या बऱ्याच सरकारांनी अशाच पद्धतीने तिळवत ठेवलं म्हणून त्यांनाही जागा दाखवली. यानंतर आता सुद्धा आजही अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. संपूर्ण मराठवाडा नव्हे तर महाराष्ट्र हा एकवटलेला आहे आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्या मराठा समाज शांत बसणार नाही.
सर, काय सांगणार, जर पाहायला गेलं तर देशाप्रमाणे राज्यातही महायुती सरकारला मोठा फटका बसलेला आहे, महाविकास आघाडीला याचा फायदा झालेला आहे, नेमका फायदा होण्याची कारणं काय?
याआधी मराठा समाजाने शांततेने राज्यातच नव्हे देशात आणि देशात नाही देशाच्या बाहेरसुद्धा विदेशामध्ये सुद्धा अनेक मोर्चे लाखोंच्या संख्येने काढले. त्या मोर्चाची नोंद या अखंड जगाने घेतली, प्रत्येक राजकीय पक्षांनी सर्वांनी घेतली. त्यानंतर विना नेतृत्व हा मोर्चा निघत असताना कुठंतरी सर्व समाजाला वाटलं होतं की आम्हाला आमच्या पदरात आमच्या हक्काचं आरक्षण मिळेल, परंतु तसं झालं नाही. त्यानंतर पुन्हा एकदा ही लाट आली, manoj jarange patil यांच्या रूपाने समाज एकवटला आणि ते एकवटल्यानंतरसुद्धा ते जे पाहिजे टिकणारं असं आरक्षण मिळालं नाही. म्हणून कोणत्या पक्षाला समर्थन करण्यासाठी नाही तर मराठा आरक्षण जे सत्तेमध्ये त्यांनी दिलं नाही त्याचा रोष व्यक्त करण्यासाठी मराठा समाज हा रस्त्यावर उतरून त्यांना त्यांची जागा दाखवलेली.
सर, काय सांगणार, लोकसभेचे निकाल जाहीर झाले आणि यामध्ये जे प्रस्तावित होते यांना चांगला फटका बसलेला आहे आणि नवीन चेहरे जे आहेत हे लोकसभा निवडणुकीत निवडून आलेले आहेत.
ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है.
समजा ज्यांनी ज्यांनी जरांगे पाटील साहेबावर आणि गाव पातळीवर आम्ही सर्व समाज गोविंदाने नांदत होतो आणि एक विशेष म्हणजे एक सर्वांना वाटत होतं, सर्व जातीच्या धर्मांना वाटत होतं ग्रामीण भागामध्ये की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, सर्वांचा सपोर्ट होता. आंतरवाली सराटीमध्ये जे जरांगे पाटलांनी उपोषण ठेवलं हे सर्वांचा पाठिंबा होता. आणि याचा कारण काय झालं की त्यांनी आम्हाला वाशीमध्ये जाऊनसुद्धा त्यांनी धोका दिला की आम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणार, तिथपर्यंत नेलं आणि त्याचाच फटका आता हे लोकसभेला भे बसला आणि आता विधानसभेला सुद्धा बसणार. ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना सुद्धा भे बसणार.
बरं सर, काय सांगणार, लोकसभेचे चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. यामध्ये जे प्रस्थापित होते ना चांगला फटका बसलेला आहे. आता विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे, काय सांगणार, काय वाटतं?
मराठा समाजाचा या सत्ताधाऱ्यांनी अंत पाहिला. शांततेत आंदोलन चालू असताना खोटे गुन्हे दाखल केले. खोटे गुन्हे दाखल करून त्यांनी तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे त्यांनी या आंदोलकांवरती लावले. ह्या हे जे आंदोलक आहे या आंदोलकांना कुठलेही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना यांनी त्यांना पकडून जेलमध्ये टाकून एकेकाला पकडून जो आंदोलन करतो त्याला पकडून त्याला कसं आतमध्ये टाकता येईल किंवा त्याच्या फॅमिलीला कसं त्रास देता येईल या पद्धतीने मराठा समाजाला पूर्णपणे दडपवण्याचं काम केलं. आणि हाच प्रकार मराठा समाजाच्या डोक्यामध्ये घुसला होता आणि कुठंतरी यांना यांची जागा दाखवून द्यायची या उद्देशाने त्यांनाही आज त्यांना त्यांची जागा कळालेली आहे की आज आपण मराठा मराठा समाजाशिवाय मराठा जातीशिवाय आपण महाराष्ट्रामध्ये राजकारण करू शकत नाही, हे आज परत एकदा सिद्ध झालेलं आहे.
सर काय सांगणार, जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आठ जूनपासून त्यांचं उपोषण पुन्हा सुरू होतं आहे अंतरवालीमध्ये. आता जरांगे पाटलांचा लढा आहे हा आणखीन तीव्र होणार आहे. विधानसभेत चित्र कसं असेल आता?
यामध्ये लोकसभेमध्ये जो आंतरवालीमध्ये मराठा समाजाच्या आंदोलन शांततेत चालणाऱ्या आंदोलनावर जो हल्ला केला, मायाबहिणीचं रक्त सांडलं, त्याचा रोष आपण सर्वांनी या लोकसभेच्या निकालाच्या माध्यमातून बघितला. जालना लोकसभेचा विचारात घेतामध्ये जानवा जालना लोकसभेचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी सांगितलं की बाबा जरांगेच्या तोंडून तुतारीचा वास येतो, फक्त एवढ्यामुळं समाजाने त्यांना दीड लाखाच्या मताने पाडून टाकलं. हा ही ताकद मराठा समाजाची आहे आणि मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वामधली समाजाची ताकद आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये असेल किंवा येणाऱ्या इलेक्शन जे कोणते असेल यामध्ये मराठा फॅक्टर आणि manoj jarange फॅक्टर हा खूप मोठ्या प्रमाणात चालणार, याची शाश्वती आणि गॅरंटी आता समाजाला आलेली आहे.
सर काय सांगणार, मराठा जो आरक्षणाचा मुद्दा होता हा मोठा प्रभावशाली ठरलेला आहे, काय भावना आहे आता?
आता सध्या एकच आहे, फक्त जरांगे पाटील म्हणतील तसंच, जे जे म्हणतील ते धोरण आणि तेच तोरण ह्या पद्धतीनं पूर्ण राज्यामध्ये हे होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आता तरी या राज्य सरकारने गांभीर्यानं घ्यावं की आणि मराठा आरक्षण लवकरात लवकर ओबीसीमधून द्यावं, एवढीच कळकळीची आमच्या सर्व समाजाच्या वतीनं एक भावना आहे. नसता येणाऱ्या विधानसभेमध्ये दोनशे त्यांच्या आता सगळ्यांचे मिळून काहीतरी एकशे अठ्ठ्याऐंशी आहे, तर ते फक्त ऐंशीवर राहू नये, एवढीच आमची सगळ्यांची समाजाची एक भावना आहे.
एकूण आपण जर पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे चांगलाच प्रस्थापितांना फटका बसलेला आहे आणि आता अवघ्या काही महिन्यांवर, पाच ते सहा महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील जर मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण झाली नाही तर असाच फटका बसण्याची शक्यता या मराठा समन्वयक, मराठा स्वयंसेवकांनी व्यक्त केलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.